शहरात भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा दौरा असताना आमदार रवी राणा सुद्धा अनेक कार्यक्रमात हजर राहून विश्रामगृहात सुद्धा बंद खोलीत चर्चा करण्यात आली यावर आमदार रवी राणा यांना विचारले असता राजकीय विषयावर चर्चा झाली नाही असे आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केले येणाऱ्या लोकसभेत घड्याळ की कमळ स्वाभिमानी असा प्रश्न केला असता यावर पंतप्रधान मोदी गृहमंत्री शहा आणि फडणवीस निर्णय घेतील असे स्पष्ट करून राष्ट्रवादी आमच्या सोबत काम करणार अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी व्यक्त केली असं आहे राजकीय चर्चा झाली नाही अनेक अमरावती जिल्ह्यामधले जे विषय पालकमंत्री म्हणून ते वेळात वेळ काढून आज इथे अनेक भूमिपूजन लोकार्पणासाठी आलेले काही अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावतीचं महिलांचं स्त्री रुग्णालय दोनशे बेडचं जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना तयार झालं एम आय डी सीचं ऑफिस आहे जे तयार झालं अनेक जे आता या ठिकाणी लोकार्पण भूमिपूजन बाकी आहे येणाऱ्या आचारसंहिता लागायच्या आधी लवकरात लवकर पालकमंत्री महोदयांनी ते करावं अशी मी त्यांना विनंती केली काही कामाची त्यांना माहिती दिली काही डेप्युटीसीच्या निधीबद्दलसुद्धा चर्चा झाली राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही आणि मी आधी सांगितलं खासदार नवनीत राणा यांचा निर्णय देशाचे पंतप्रधान मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेतील त्यात काही हे नाही आहे आणि शेवटी विकासाच्या संदर्भात पालकमंत्र्यासोबत भेटावं लागते चर्चा करावं लागते जिल्ह्याचा विकास ही प्राथमिकता आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊनच आपण पुढे काम करतो त्याच विचाराने काम करणार राष्ट्रवादी सोबत राहील आमच्या चिंता करू नका मी तुम्हाला सांगितलं एन डी एमध्ये सगळे घटक आहे राष्ट्रवादी आहे आपल्या एकनाथ शिंदेसाहेबांची शिवसेना आहे आर पी आयचे आठवडे गट आहे रिपाईचे आपले साहेब आहे सगळे लोक आम्ही एन डी एमध्ये आहे आणि एन डी एमध्ये सोबत राहून या ठिकाणी खऱ्या अर्थानं खासदार नवनीत राणाला निवडून देऊ स्वाभिमान आणि कमळ भाजप याचा निर्णय देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री मोदीजी अमित शहाजी आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय खासदार नवनीत रांचा प्रचारही सुरू झाला आज कमीत कमी मेलघाटमध्ये पहिला देशामध्ये खासदार असाल की मेलघाटच्या एकशे पस्तीस गावामध्ये त्यांनी आपला प्रचार सुरू केला आपल्या तालुक्या तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचे महिला मेळावे चालू आहे लोकार्पण चालू आहे भूमिपूजन चालू आहे साडेतीन लाखाच्या वर महिलांसोबत त्यांनी महिला मेळामध्ये संपर्क केला आणि आचारसंहिता लागायच्या आधी सहा लाखापेक्षा जास्त महिला महिला मेळामध्ये सहभागी होणार आहे आणि त्याची जोमात तयारी जो पाच वर्ष जो, जो खासदार काम करते आणि इलेक्शन जवळ आल्यानंतर ज्या युद्धपातळीवर देशामध्ये दे नवनीत प्रचार प्रसार चालू आहे मला असं वाटतं की त्यांना खूप जास्त प्रचार करायची गरज नाही आहे घराघरामध्ये नवनीत आहे